नमस्कार, good morning friends, how are you? I hope तुम्ही सगळे छान असालच. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण आज निर्भय कन कन्या अभियानाचा कार्यक्रम आहे. तर व्हिडिओची सुरुवात ऑलरेडी झालेलीच आहे आणि या सकाळच्या शांत फ्रेश वातावरणात आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय आणि हा किलबिलाट जणू आपल्याला सांगतोय की निर्भय व्हा, स्वतःवर विश्वास ठेवा. ही सकाळ फक्त एक दिवसाची नाही, तर मुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि सशक्त भविष्याच्या नव्या विचारांची सुरुवात आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा आणि ही सकारात्मक ऊर्जासोबत आपण थेट निर्भय कन्या अभियानाच्या कार्यक्रमातच भेटूया.
पण आपल्या निसर्गानुसारच बनलेलं असतं. पण ह्या गोष्टी त्या लोकांना नाईलाज आहे ते खाणं म्हणजे, आणि आपल्याला सगळं मिळत असून आपण त्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतो. चायनीज फूड ह्या गोष्टीकडे अट्रॅक्ट होतो. तर ॲक्च्युअलमध्ये त्यांचं वातावरण तसं आहे, ते डायजेस्ट होऊ शकतं त्यांच्या तिथे. आपलं वातावरण, आपलं शरीर त्याच्यासाठी बनलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आपल्या इथं जे पिकलं जातं म्हणजे आपली पोळी, भाजी, भात, वरण, भाकरी हे जे आपल्या इथं अन्न पिकलं जातं ते म्हणून ते तुम्हाला सांगत असतात. तर मेंटली स्ट्रॉंग व्हा, कारण की आजकाल डिप्रेशन हा एक खूप नवीन तुम्ही ट्रेंड पाहिला असेल ना रील्सवर पण, ॲक्टर्स लोक पण ओपनली बोलतात मला डिप्रेशन होतं. हो, पण ही गोष्ट डिप्रेशन येण्यापर्यंत का आली तुमची? बरोबर आहे ना? तुम्ही आत्ता आहात ह्या कंडिशनला, तुम्हाला ना कुठली जबाबदारी ना तुम्हाला घरच्यांचं काय, तुम्हालाच घरचे पैसे पुरवतात सगळं, मग डिप्रेशन यायचं कारण काय? तुम्ही कुठली इथली संस्था तर नाही चालवते ना डिप्रेशन यायला. डिप्रेशन कधी येतं की एखादी जबाबदारी तुमच्यावर ती नाही पार पडली, तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे तरी तुमच्या वयातली मुलं डिप्रेशनमध्ये जातात, सुसाईड करतात. ही कारणच ती आहे की आपण चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देतोय. सध्या शो ऑफकडे खूप चाललोय आपण. आपल्या आयुष्यात आपल्याला काय करायचं हे तुमचं ध्येय फिक्स नाहीये. ह्या गोष्टीमुळं मेंटल आजार जास्त वाढायला लागले. फिजिकल आजार तर तुम्ही गुगलवर सर्च करता, म्हणजे मी डॉक्टर आहे, माझ्याकडे बरेच जण सर्च करूनच येतात, नाही मॅडम मला हे झाले, <laughs> मलाच येऊन सांगतात ना मॅडम मी ऑलरेडी ना ही मेडिसिन खाल्ली, तुम्ही काहीतरी वेगळं द्या मला. म्हणजे तुम्हाला मेडिसिन पण माहीत असतं. पण गुगलवर जर सगळ्या गोष्टी झाल्या असत्या तर तुमची संस्था, आमचे मेडिकल फील्ड हे झालंच नसते ना कॉलेज. गुगलवर सगळ्या गोष्टी नसतात, ते फक्त एक साधन आहे तुम्हाला एक माहिती होण्यासाठी. त्याच्यामुळं पुस्तकं, आपली जी पुस्तकं आहेत वर्षानुवर्ष ज्या ज्या लेखकांनी कष्ट घेऊन माहिती टाकली, ही पुस्तकं तुमचं सगळ्यात मोठं साधन आहे. तुम्ही वाचन करत चला, तुमच्या कॉलेजमध्ये लायब्ररी असते, प्रत्येक फील्डचं वाचन करा. तुम्ही काय असं काय पुस्तक सगळंच वाचलं पाहिजे असं नाही, पण दररोजचं एक पान वाचा, त्याच्यातून तुम्हाला गोष्टी कळतील. आणि आणखी एक थोडं थोडं आहे की आजकालच्या मुलांमध्ये मी पाहिलं की आपल्या देशाविषयी थोडासा राग आहे की नाही ना, अमेरिकेमध्ये हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, तिकडं असं आहे, तसं आहे, आपली शिक्षण पद्धती चुकीची आहे. आपली शिक्षण पद्धती चुकीची जर असती तर आपल्या इथून इंटरनॅशनल लेवलला लोक गेलीच नसती ना, ती पण इथूनच शिकलीत. आणि मानसिकरित्या स्ट्रॉंग व्हा. सध्या मानसिक आजार वाढायचं प्रमाण जास्त आहे फिजिकल, कारण हेच आहे की खूप सगळेजण सेन्सिटिव्ह होतात, चुकीच्या गोष्टीला अट्रॅक्ट होतात. आणि थोडंसं बाकी म्हणजे आता आता एक साधारण असं आहे, प्रत्येकाचं असंच आहे, म्हणजे मी पण त्याच्यात काय अपवाद नाही की बा पुढचा खूप सुखी आहे, हा खूप प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा सध्या, की पुढच्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जो काय आहे जगातला सगळा प्रॉब्लेम मलाच आहे, हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे सध्याचा. आणि बरेचसे शारीरिक आजार पण याच्यामुळेच आहेत. जो करोनाचा काळ आलता पाच वर्षापूर्वी, दुसऱ्या लाटेमध्ये पन्नास टक्के लोक जायचं कारणच हे होतं भीती, फक्त भीती की मी जाणार. त्याला ॲक्च्युअलमध्ये स्कोर नव्हता, कुठला सिम्पटम नाही. असे मी स्वतः आमच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट पाहिले की दोन दिवसात आम्ही डिस्चार्ज देणार, तिसऱ्या दिवशी पेशंट गेला काही नसताना, फक्त मानसिकरित्या स्ट्रॉंग नसल्यामुळं, की ते डोक्यातच ठेवून की नाही आता आपण जाणारच आहे या आजारामध्ये. त्यामुळे will power जी असते, कॉन्शियस सबकॉन्शियस माइंड तुम्हाला शिकवलं असेल, प्रत्येक वेळेस शिकवलं जातं, हे खूप स्ट्रॉंग गोष्ट आहे.
उद्या सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे, तो पण आपण साजरा करत आहोत. सावित्रीच्या सर्व लेकींना खूप खूप शुभेच्छा. आजचा सब्जेक्ट हा तुम्हाला कायद्याचा बद्दल माहिती देणं हा आहे. अगोदर तर मला कावरे मॅडमनी खूप छान तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, डॉक्टरच्या संदर्भात केलं आहे, तुमच्या स्ट्रॉंग माइंडसाठी केलं आहे, आत्मविश्वासासाठी केलं आहे. मुलींनो, उद्या सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे, तो पण आपण साजरा करत आहोत. सावित्रीच्या सर्व लेकींना खूप खूप शुभेच्छा. आजचा सब्जेक्ट हा तुम्हाला कायद्याचा बद्दल माहिती देणं हा आहे. अगोदर तर मला कावरे मॅडमनी खूप छान तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, डॉक्टरच्या संदर्भात केलं आहे, तुमच्या स्ट्रॉंग माइंडसाठी केलं आहे, आत्मविश्वासासाठी केलं आहे.